Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
2024च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेअंतर्गत राज्यातील गरीब महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ दिला जात होता. निवडणुकीनंतर ही योजना बंद पडेल असं बोललं जात होतं, तर आमचं सरकार निवडून आल्यानंतर पात्र महिलांना 2100 रुपये देऊ असं आश्वासन महायुती सरकारकडून देण्यात येत होतं. आता निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेतील अनेक त्रुटी समोर येत आहेत. या योजनेसाठी सरकारकडून घालून दिलेल्या अटींची पूर्तता न करणाऱ्या अनेक महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलंय. शिवाय काही पुरुषांनी देखील कागदपत्रांमध्ये अफरातफर करून या योजनेचा लाभ घेतल्याचं दिसून आलं. या सगळ्या घडामोडीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेबद्दल ही योजना प्रत्यक्षात आणताना चूक झाली अशी जाहीर कबुली दिली आहे. त्यांनी पहिल्यांदाच याबाबतचं वक्तव्य केलं आहे. ज्यावेळी आम्ही ही योजना आणली तेव्हा आमच्याकडे फार कमी वेळ होता. 2-3 महिन्यात निवडणूक लागू झाली होती. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या अर्जांची तपासणी करण्यासाठी जो वेळ आवश्यक होता तो वेळ आम्हाला मिळाला नाही. जे या योजनेच्या नियमात बसत नाही ते अर्ज करणार नाहीत असं आम्हाला वाटत होतं, पण काहींनी अर्ज केले. आता दिलेले पैसे आम्ही काढून घेऊ शकत नाही, पण सरसकट सर्वांना लाभ देणं चुकीचं होतं अशी कबुली अजित पवारांनी दिली.